जेलरोड पोलीस ठाणे, सोलापूर शहर, दिनांक 6 जुलै. सोलापूर शहर हद्दीतील दुचाकी वाहन चोरणाऱ्या हट्टल गुन्हेगारास जेलरोड पोलिसांनी केली अटक. माननीय पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर, माननीय सहकार पोलीस आयुक्त विभाग 1 सोलापूर शहर यांनी सोलापूर शहरात हद्दीत दुचाकी वाहन चोरीच्या घडणाऱ्या गुन्ह्याबाबत प्रकर्षानं लक्ष केंद्रित करून दुचाकी चोरणाऱ्या आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाणेकडील व पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची बैठक बोलवून पथक प्रमुख पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दुचाकी वाहन चोरी रोखण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीतील नेहमी चोऱ्या होतात अशी ठिकाणे तसेच रात्रीच्या वेळेस सतत गस्त करून ठिकठिकाणी सापळा लावण्यात येत होता. त्याचप्रमाणे गुप्त बातमीदारांकडून माहिती काढण्यात येत होती. तसेच गाड्या चोरीस गेलेले घटनास्थळ येथील CCTV footage check करणे व सदर ठिकाणचा तांत्रिक तपासाच्या आधारे तपास असे वेगवेगळ्या प्रयत्न जेलरोड गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून करण्यात येत होते. दिनांक 5 जुलै रोजी रात्री 11 वाजता दिनांक 6 जुलै सायंकाळी 5 वाजतापर्यंत कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान सहकार पोलीस निरीक्षक सोनवणे यांना गुप्त बातमीदारांकडून खात्रीशीर बातमी मिळाली की एक 22 ते 25 वयाचा इसम, त्याने अंगामध्ये चॉकलेट टी शर्ट घातलेला असून त्याने चोरी केलेली एक हिरो कंपनीचे होंडा ट्विस्टर कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल घेऊन तो अक्कलकोट येथील पद्मशाली स्मशानभूमीजवळ येणार असल्याची बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी सदर बातमीची खातरजमा करणे करीत ते व त्यांचे पथकातील सहकार फौजदारी कणगिरी पोलीस हवालदार 44 शेख, पोलीस हवालदार /1250 धुमाळ, पोलीस /1311 बाबर, पोलीस कॉन्स्टेबल /1383 इंगळे, police constable 1477 Sinare, police constable 1475 Dekane, police constable 989 Vaydande, police constable 888 Sawant असे मिळून स्टेशन डायरी नोंद करून रवाना झाले होते. पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांचे पथकातील वरील पोलीस अंमलदारांनी सापळा रचून सदर ठिकाणी थांबले. सदर ठिकाणी थांबले असता तेथे एक इसम काही वेळेत एक लाल व काळ्या रंगाची होंडा ट्विस्टर दुचाकीवर पद्मशाली स्मशानभूमीच्या पाठीमागे येत असताना त्यास आम्ही थांबवून त्यांची विचारपूस करीत असताना तो गडबडून गेला व त्याचे ताब्यातील वाहन तेथे सोडून पळून जाऊ लागल्याने पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या पथकाने शितापतीने सदर इसमास पकडले. त्यांचे ताब्यातील दुचाकी पाहणी केली असता सदर गाडी नंबर ही होंडा ट्विस्टर कंपनीची दुचाकी होती. तिचा क्रमांक MH 13 BA 0769 असा असल्याने दिसून आले. सदर इसमास त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव सैफ इरफान यादगिरी, वय 24 वर्षे, राहणार घर नंबर 133/3 क विभाग, नवीन विडी घरकुल, कुंभारी, सोलापूर, मोबाईल नंबर 8010552510 असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे सदर गाडीबाबत अधिक चौकशी केली असता त्याने सदरची गाडी ही दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 5 वाजून 15 मिनिटे वाजेच्या सुमारास जुने वालचंद कॉलेज येथील पार्किंगमधून चोरी केल्याचे सांगितले. सदर आरोपी यास विश्वासात घेऊन त्याने अन्य कोठे गुन्हे केले आहेत का याबाबतची विचारणा केली असता त्याने दिनांक 19 जून रोजी रात्री 2 वाजता 2 वाजाच्या सुमारास खाजानगर, तालुका जिल्हा धाराशिव येथून एक हिरो हंक कंपनीचे दुचाकी, दिनांक 29 जून रोजी रात्री 11:45 वाजताच्या सुमारास बुर्ला कॉलेजजवळ घराजवळ असलेले एक फॅशन प्रो कंपनीची गाडी, तसेच दिनांक 30 जून रोजी दुपारी 4 वाजता 4 वाजेच्या सुमारास जिजामाता हॉस्पिटल समोरील बागेजवळ लावलेली बजाज डिस्कवर या गाड्या चोरी केल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी त्या सदरचे गाड्या कोठे ठेवलेल्या आहेत याबाबत विचारणा केल्यानंतर त्यांनी सदरचे गाड्या या पद्मशाली स्मशानभूमीत भिंतीलगत झुडप्यांमध्ये लपवून ठेवलेले असून त्यांच्या ताब्यातील होंडा ट्विस्टर कंपनीची दुचाकी ही देखील तेथेच लपवण्याकरिता आलो असल्याबाबतची सांगितले. त्याची सांगितलेली हकीकत ऐकून पोलीस निरीक्षक सोनवणे व त्यांच्या पथकाने पंच इसमांना बोलवून त्यांचे समक्ष चोरी केलेल्या गाड्या कोठे आहेत असे आरोपीस विचारले असता आरोपीने पोलीस निरीक्षक सोनवणे, त्यांचे पथक व पंचांना वर नमूद गाड्याजवळ घेऊन गेला. पद्मशाली स्मशानभूमीत भिंतीलगत झुडपांमध्ये आरोपीने लपवून ठेवलेल्या होत्या. सदर गाडीची पाहणी केली असता या अनुषंगाने सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त श्री विजय खापाडे परिमंडळ, माननीय सहकार पोलीस आयुक्त विभाग 1 श्री तोरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री अरविंद, पोलीस निरीक्षक श्री बाबूराव बिराजदार, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहकारी फौजदार खंडगिरी, सहकारी फौजदार शेख, पोलीस हवालदार /44 शेख, पोलीस हवालदार /1250 धुमाळ, पोलीस /1311 बाबर, पोलीस कॉन्स्टेबल 1383 इंगळे, पोलीस कॉन्स्टेबल 1477 सिनारे, police constable 1475 Dekhane, police constable 989 Vaydande, police constable 888 Sawant, police oblique 1939 Jadhav, police constable 1775 Esalwad यांनी पार पाडली आहे. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.